कोणतीही करवाढ व दरवाढ नसलेला काटकसरीचा ठाणे महापालिकेचा अर्थसंकल्प प्रशासक तथा महापालिका आयुक्त अभिजीत बांगर यांनी मांडला अर्थसंकल्प. मुख्यमंत्र्यांचे बदलते ठाणे अभियान, मुख्यमंत्री मातृत्व सुरक्षा योजना, संपूर्णतः नवीन कचरा संकलन यंत्रणा, शून्य कचरा मोहीम, महिला विषयक विशेष परिवहन सेवा, महिला बचत गटांना शून्य व्याज दराने कर्ज योजना, ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा, मूकबधीर बालक मुक्त ठाणे अभियान, सी डी देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेची नवीन इमारत व वसतिगृह, धर्मवीर आनंद दिघे स्मारक, प्रशासकीय कामकाजात सुधारणा. कोणतीही करवाढ नसलेला तरीही महसूल खर्चावर नियंत्रण, महसुली उत्पन्न वाढवण्यावर भर, कामांचा दर्जा उत्तम राहावा याकडे विशेष लक्ष देणारा काटकसरीचा सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचा सुधारित पाच हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी कोटी नऊ लक्ष रुपयांचा तर सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस सालचा पाच हजार पंचवीस कोटी एक लक्ष रुपयांचा मूळ अर्थसंकल्प आज महापालिका आयुक्त अभिजीत बांगर यांनी सादर करत मंजूर केला. ठाणे महापालिकेच्या उत्पन्नाच्या सर्वच बाबींचा अतिशय काळजीपूर्वक विचार करून प्रत्यक्ष प्राप्त होणाऱ्या एकूण उत्पन्नाचा प्रामुख्याने विचारविनिमय करूनच हा अर्थसंकल्प तयार करण्यात आला आहे. महसुली उत्पन्न वाढवण्यावर भर, खर्चामध्ये वित्तीय शिस्त, अनावश्यक महसुली खर्चात कपात, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण या त्रिसूत्री कार्यक्रमाची अंमलबजावणी, भांडवली कामाअंतर्गत घेतलेली कामे पूर्ण करण्याचे नियोजन, प्रशासकीय कामकाजांमध्ये सुधारणा, प्राप्त अनुदानातील कामे विहित वेळेत पूर्ण करण्याचे नियोजन, कामांचा दर्जा उत्तम राहावे याकडे विशेष लक्ष देण्यात येणार असून असल्याचे आयुक्त अभिजीत बांगर यांनी नमूद केले.
महानगरपालिकेचा दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा सुधारित आणि दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा मूळ अर्थसंकल्प या ठिकाणी आज मी सादर केला. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा जो सुधारित अर्थसंकल्प आहे तो पूर्ण शेवटची रक्कम जर आपण बघितली तर पाच हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी कोटी एवढ्या रकमेचा तो सादर करण्यात आलेला आहे. दोन तीन यातली महत्त्वपूर्ण उद्दिष्ट आपल्याला पाहता येतील, ज्यामध्ये जे एकूण आपण महसूल उद्दिष्ट पकडलं होतं ते उद्दिष्ट आपण अठ्ठ्याण्णव टक्क्यापर्यंत अचीव केलं आहे. त्याचवेळी आपण एक काटकसरीची किंवा वित्तीय शिस्तीची बाब डोळ्यासमोर ठेवली होती, त्या दृष्टिकोनातून एकूण खर्च जो आहे तो खर्च मर्यादेमध्ये रेखण्या रोखण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. त्याच्यासोबतच भांडवली खर्चावरती अधिक भर देण्याचा महानगरपालिकेचा प्रयत्न आहे. शासकीय निधी आपल्याला यावर्षी जो मिळाला तो शासकीय निधी अपेक्षेपेक्षा जास्त मिळाला, त्यामुळे हे आपल्याला यावर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये नवीन काम घेण्यामध्ये मदत झाली. वसुलीच्या दृष्टिकोनातून प्रॉपर्टी टॅक्समध्ये ॲमनेस्टी स्कीममुळे फार चांगली वसुली झाली आणि शहर विकास विभागाची वसुली चांगली झाली. त्याचवेळी पाणी पुरवठा विभाग ही चिंतेची बाब आहे, ज्यामध्ये वसुली अधिक चांगल्या पद्धतीने होणं आपल्याला आवश्यक ठरतं. एकंदर अर्थसंकल्पामध्ये यावेळी आपण जो फोकस ठेवलेला आहे तो महिला, ज्येष्ठ आणि युवा ह्या तीन गटांवरती फोकस ठेवलेला आहे. महिलांच्या बाबतीमध्ये विशेष करून आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार महिलांच्या बाबतीत फार महत्त्वाचे जे इनिशिएटिव्ह यावेळी आपण घेतलेले आहेत त्यामध्ये महिलांसाठी जो आपला ठाणे परिवहनच्या बसेस आहेत त्यामध्ये पन्नास टक्के तिकिटामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. बचत गटांना शून्य कर शून्य व्याज कर योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याला कुठलीही मर्यादा ठेवलेली नाही. म्हणजे बचत गटांना जिथपर्यंत आवश्यक आहे तिथपर्यंत आपण बजेट अवेलेबल करून देऊ शकतो आणि त्यांना मिळणाऱ्या कर्जावरती कुठल्याही प्रकारचं व्याज त्यांना देण्याची गरज पडणार नाही. मुद्दल ते बँकेला परत करतील, व्याजा सबसिडीच्या स्वरूपात महानगरपालिकेकडनं दिलं जाईल. त्याचबरोबर महिलांच्या सुरक्षिततेचा जो प्रश्न आहे जो मुख्यमंत्री महोदयांनी प्रकर्षाने मांडला होता बजेटच्या तयारीमध्ये, त्यावेळी त्यासाठी तरतूद ठेवलेली आहे. पोलीस आयुक्तालयाच्या सोबत महिला सुरक्षिततेबाबत आवश्यक बाबी महानगरपालिकेच्या वतीने केल्या जातील. ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा टी एम टीच्या तिकिटामध्ये साठ वर्षाच्या वरती, जे आजपर्यंत पंच्याहत्तरच्या वरती सूट होती ती आता साठच्या वरती दिली जाईल आणि पूर्णतः ते तिकीट माफ केलं जाईल. याच्यासोबत ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र किंवा डे केअर सेंटर जे आहेत ज्यामध्ये त्यांना केअरटेकर दिला जाईल, त्या ठिकाणी काही साधनं असतील मनोरंजनाची किंवा वाचनाची पुस्तकं असतील आणि एक एनेबलिंग एन्व्हायरमेंट त्या ठिकाणी राहू शकेल. युवा वर्गासाठी रोजगार हा कळीचा मुद्दा आहे. रोजगार मेळावे जेव्हा शासन घेतं त्यावेळी महानगरपालिका म्हणून आपलं उत्तरदायित्व समजून महानगरपालिकेच्या निधीमधून एक आपण कौशल्य विकास केंद्र निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय, जे कोपरीमध्ये रिसेंटली कौशल्य विकास विभागाने सुरू केलेलं केंद्र आहे त्याच धर्तीवरती हे केंद्र सुरू केलं जाईल आणि रोजगार मेळावे जे इतर शासकीय विभागांच्या समन्वयाने होणं गरजेचं आहे त्यामध्ये महानगरपालिका सुद्धा पुढाकार घेईल आणि ते अधिकाधिक पद्धतीने मेळावे व्हावेत यासाठी सुद्धा महानगरपालिका प्रयत्नशील राहील.
सर, मध्यंतरी बातम्या आल्या होत्या.
ठाणे शहराचा जो एक मानबिंदू आहे आणि लोकांची जे लोकांना ज्या श्रद्धास्थान आहे ते स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचं स्मारक उपवनचा जो महापौर बंगला आहे त्या ठिकाणी करण्याचं निर मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार महानगरपालिकेने निर्णय घेतलेला आहे आणि त्याचवेळी महापौर बंगला जो आहे त्याचेही प्रोव्हिजन करण्यात आलेले आहे आणि तिथेही महापौर बंगल्याची तरतूद आणि ते चोवीस पंचवीसमध्ये पूर्णत्वाला येऊ शकेल अशा पद्धतीने करण्याचा निर्णय घेतलेला आहे. शहरामध्ये वाचन संस्कृतीचा प्रसार व्हावा यासाठी मोठ्या प्रमाणावरती ग्रंथालयांचं जाळं विणण्याचा एका प्रकारे एका बाजूला महापालिका प्रयत्न करत आहे. उद्यानांमध्ये ग्रंथालये दिलेली आहेत, त्याचबरोबर आपण शाळांमध्ये वाचन कोपरा निर्माण केलेला आहे. झोपडपट्टी तिथं वाचनालय हा उपक्रम एका बाजूला महापालिकेने सुरू केला आहे. त्याचवेळी एक शास महानगर शहराचं, कारण शहरामध्ये आपल्याकडे फार जुनी दीडशे वर्षापेक्षा जास्त परंपरा असणारी ग्रंथालय आहे, त्याच्यासोबत महानगरपालिकेचं एक मध्यवर्ती ग्रंथालय असावं याचं नियोजन करून एक प्लॉट आयडेंटिफाय केलेला आहे आणि त्या ठिकाणी टी डी आरच्या माध्यमातून जवळपास तेहतीस हजार चौरस फुटाचा मध्यवर्ती ग्रंथालय जे तंत्रज्ञानी असेल, अत्याधुनिक तंत्रज्ञानाने त्या ठिकाणी जे काही उपलब्ध होणारी गोष्टी आहेत म्हणजे e book, audio book, language lab आणि एकंदर वाचक आणि लेखक संवाद, लेखनासाठी पोषक वातावरण, ह्या सगळ्या बाबी लक्षात घेऊन एक फार अत्याधुनिक अशा पद्धतीचं ग्रंथालय प्रस्तावित करण्यात आलं आहे आणि मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार त्याला आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांचं नाव आणि ते मध्यवर्ती ग्रंथालय प्रपोज करण्यात आलेलं आहे. शहरामध्ये चालू असणारी भांडवली कामं जी आहेत ती पूर्णत्वाकडे महापालिकेचा भर आहे. मुख्यमंत्र्यांचं बदलतं अभियान हे जे आपण अभियान सुरू केलं होतं त्यातल्या ज्या चार महत्त्वाच्या बाबी आहेत त्या पुढे कॅरी फॉरवर्ड केल्या जात आहेत. त्यामध्ये शौचालयाची स्वच्छता, रस्त्यांची स्वच्छता, परिसर स्वच्छता, शहर सुंदर बनवणं आणि रस्ते खड्डेमुक्त बनवणं या बाबींवरती तर भर दिलाच जात आहे. दोनशे चौदा आणि तीनशे एक्क्याण्णव कोटीचे पॅकेज, सहाशे पाच कोटीचे ते दोन पॅकेज होते, त्याची कामं एक्क्याण्णव टक्के पूर्ण झाली आहेत. जवळपास या महिना अखेर मार्च अखेरपर्यंत आपण शहाण्णव टक्क्यावरती पोहोचू आणि मे अखेर आपण शंभर टक्क्यापर्यंत पोहोचू. याच्यासोबत शौचालयाची जी कामं सुरू केली होती ती सुद्धा आपली मे अखेर पूर्ण होत आहेत. शौचालयाची हाऊसकीपिंग चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी आपण दक्ष आहोत. प्रदूषणाचा मुद्दा प्राधान्याने हँडल करण्यासाठी धूळमुक्त ठाणे हे जे आपला उद्देश आहे, डीप क्लीनचा फार बाय the way चांगल्या पद्धतीने त्याला फा आपल्याला उपयोग होताना दिसतो. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या कल्पनेतून हे अभियान संपूर्ण राज्यभर सुरू झालं आणि त्याचा मुंबईमध्ये प्रदूषण कमी होण्यामध्ये जो फायदा झाला तोच आपल्याला ठाण्यामध्ये सुद्धा पाहता येईल. हे संपूर्ण वर्षभर राबवण्याचा या ठिकाणी आपण नियोजन केलेलं आहे. त्याचवेळी रोड स्वीपिंग जी आहे ती मेकॅनिकल पद्धतीने जर केली, ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी फॉगिंग, स्प्रेइंग जे पाण्याचं आहे ते जर आपण करू शकलो, रस्ते धुण्याचं जी बाब आहे ती डीप क्लिनिंगच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती करण्याचा महानगरपालिका प्रयत्न करते. ह्या सगळ्याच्या माध्यमातून धूळमुक्त आणि प्रदूषणमुक्त ठाणे याच्यासोबत जी लागवडीची बाब आहे त्याच्यासाठी अर्बन फॉरेस्ट, बांबू लागवडीवरती भर देणं. डीप क्लीनमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी निर्देश दिले होते की जे आपले मुंबई महानगरपालिकेची पाईपलाईन आहे तिथं फार मोठ्या प्रमाणावरती मोकळी जमीन पडलेली दिसते आणि त्यात लोक कचरा वगैरे टाकत राहतात, तिथे आपण बांबू प्लांटेशन करावं आणि जे बांबू जे शासनाचा गट आहे, अभ्यास गट आहे, त्यांच्या माध्यमातून आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली बांबू प्लांटेशन. आणखी एक बाब या ठिकाणी नोंद घेण्यासारखी, नाशिक रस्ता म्हणा किंवा काही रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात डेब्री पडताना दिसतो. हा सगळा डेब्री पडणारा एरिया फेन्सिंग करून तिथं बांबू प्लांटेशन करणं प्रस्तावित आहे, जेणेकरून भविष्यामध्ये आता हा चोर पोलीसचा खेळ चालूच राहतो, आपण डेब्री काढणार, परत टाकणार, कुठं पिनल ॲक्शन काही दिवस होते होत नाही, यापेक्षा कायमस्वरूपी त्याच्यावरती बांबू प्लांटेशनच्या माध्यमातून एक उपाय आपल्याला त्यामध्ये मिळू शकेल. महानगरपालिकेचे जे कामकाज आहे ह्याच्यामध्ये क्वालिटी चांगली राहावी यासाठी आम्ही विशेष दक्ष आहोत. खर्च होणाऱ्या प्रत्येक रुपयाची फलश्रुती दृश्य स्वरूपात नागरिकांच्या समोर पाहिजे. व्हॉलेंटरी डिस्क्लोजरचा जो मुद्दा आहे त्यानुसार महानगरपालिकेकडनं जी काही कामं टेंडर निघतात, जे काही कामाचं स्टेटस आहे आणि बिलांचं पेमेंट कुठपर्यंत आलं, ही सगळी गोष्ट पब्लिक डोमेनमध्ये असावी. याच्यासोबतच प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी बोर्ड असणं आणि नागरिकांना ती माहिती असणं आणि त्याच्यासाठी I I टीच्या माध्यमातून थर्ड पार्टी ऑडिट करणं या बाबी प्रकर्षाने पाहिल्या जातात. महिला शौचालयाचा मुद्दा आहे ज्याच्याकडे भर दिला जाईल. काही शौचालयांच्या बाबतीत फीडबॅक आला की त्यांची परिस्थिती चांगली नाही याकडे विशेष लक्ष देऊन ते शौचालय चांगल्या पद्धतीने राखली जातील हे हे इन्शुअर केलं जाईल. एकंदर मुख्यमंत्री महोदयांचे जे निर्देश आहेत त्यानुसार ठाणे शहर मुख्यमंत्री महोदयांच्या व्हिजननुसार जे बदलतंय ते अधिक गतीने, अधिक गुणवत्तापूर्ण आणि लोकाभिमुख कामं करून आणि महानगरपालिकेचं जे प्रशासन आहे ते अधिक पारदर्शक आणि अधिक कार्यक्षम कशा होईल या पद्धतीने ठेवण्याकडे महानगरपालिकेचा भर.
Okay, thank you sir.